दिनांक एक जुलैपासून लागू झालेल्या नव्या कायद्याविषयी पोलीस कार्यालय इथं नागरिकांना अवगत करण्यात आलं.
एक जुलैपासून नवीन मुख्य फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी सुरू झाली असून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरमधील सातही पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वसामान्य जनतेस कायद्यामधील झालेले बदल आणि सुधारणा अवगत करण्यासाठी चर्चासत्र आणि माहितीपर कार्यक्रम घेण्यात आले.
पोलीस डिपार्टमेंटच्या अ, दृष्टीने बघितलं तर कन्व्हिक्शन वाढविण्यासाठी जे काही लूपहोल्स होतं ते कवर करण्याचा प्र प्रयत्न झालेला आहे, सुरू केलेले आहे. यात आता आम्ही जे on the spot video shooting करून ते आजच ते क्लाउडला अपलोड होणार आहे. तर ते क्लाउडला अपलोड अप अपलोड केल्यानंतर जे यू आर एल मिळत आहे आम्हाला, ते यू आर एल आम्ही पंचनामाला लिहायची. सो आता काही ठिकाणी पंच फितूर झालं म्हणून कन्व्हिक्शन मिळत नाही. सो ते आता यापुढे ते प्रक्रिया होणार नाही आहे. ते अमोरसमोर दिसत आहे आणि त्याच दिवशी ते अपलोड झालेलं आहे, क्लाउडला सेव्ड आहे आणि ते यू आर एल आम्ही इथं पंचनामाला ठेवलेलं आहे आणि ते मॅजिस्ट्रेटला पण ते व्हिडिओ जाणार आहे.
सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन यांनी नागरिकांना नवीन कायद्यांची वैशिष्ट्ये सांगितली आणि नवीन फौजदारी कायद्यांची गरज आणि भूमिकेबाबत मार्गदर्शन केलं.